असताना अनेक वेळा तज्ज्ञ
पावसामुळे प्रचंड अडचण देखील निर्माण होत असतात. आज देखील अशी परिस्थिती
नाही, मुंबई आणि पुण्यामध्ये डेव्हलपमेंटची खूप कामं झाली आहेत, ह्याच्यात काही वादच नाही. पण हे होत असताना अनेक वेळा तज्ज्ञ असं म्हणतायत की डेव्हलपमेंट करताना ज्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी होती त्या त्या झालेल्या नाही आहेत. उदाहरणार्थ नाले साफ पण करणं किंवा नाले बंदही करणं. साफ नाही झाले तर पाणी तुंबतं आणि जर बंद केले तर जो पाण्याचा फ्लो असायला पाहिजे तोही होत नाही. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर होतंय का, तो होतंय, मी मान्यच करते ते. आणि पण त्याच्याबरोबर ज्या अर्बनायझेशनमध्ये खबरदारी घ्यायची असते ती घेतली जात नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. म्हणूनच हे सातत्याने फ्लडिंग हे सातत्याने होतंय आणि वाढतंय. आणि हे दुर्दैव आहे की या देशाचे प्रधानमंत्री अतिथी देवो भव, त्यामुळे पाहुण्यांचं स्वागत आपण केलंच पाहिजे. पण दुर्दैवाने पुण्यामध्ये पुन्हा एकदा पाणी तुंबलेलं आहे अनेक ठिकाणी आणि तो कार्यक्रम रद्द होत आहे. पण एक गोष्ट मला प्रकर्षाने अतिशय विनम्रपणे, आणि मला तुम्ही ही जर बाईट दाखवणार असाल तर मी हे विनम्रपणे म्हणते, हे तुम्ही नक्की दाखवायचं कारण असं की मी लहान तोंडी मोठा घास घेते. मी आदरणीय प्रधानमंत्र्याच्या ऑफिसला खूप विनम्रपणे आठवण करून देते की का आज जे उद्घाटन केलं होतं, काल पुण्याच्या सगळ्या वर्तमानपत्रात ती बातमी आली होती की मेट्रोच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आदरणीय प्रधानमंत्री येणार होते आणि त्याचं उद्घाटन पाच वेळा आधीच झालेलं आहे. म्हणजे सहाव्यांदा माननीय प्रधानमंत्री त्या कार्यक्रमासाठी येणार होते. म्हणजे पहिल्यांदा ग्राउंड ब्रेकिंगसाठी आले, त्याच्यानंतर पहिल्या ट्रायलसाठी आले, ती पूर्ण लिस्ट आहे पुण्याच्या सगळ्या पत्रकारांकडे. सहाव्यांदा आज येणार होते त्याच कामासाठी. ते एक तर ते खूप व्यस्त असतात, त्यांच्या ऑफिसच्याकडे कदाचित राहून गेलं असेल, पण महाराष्ट्र सरकार या देशाच्या एवढ्या महत्वाच्या माणसाचा वेळ हा सहाव्यांदा त्याच प्रोजेक्टच्या उद्घाटनासाठी घेतोय, हे खूप आश्चर्याची गोष्ट आहे. हे मी दिल्लीला काही नावं ठेवत नाहीये, महाराष्ट्र सरकारचं मला कौतुक वाटतंय की आदरणीय प्रधानमंत्र्यांना तुम्ही सहाव्यांदा त्याच कामासाठी का बोलवताय, एवढ्या व्यस्त माणसाचा वेळ तुम्ही अशा कामांसाठी कसं काय घेता?
परंतु किमान उद्घाटन झालं नाही, किमान आता मेट्रो सेवेत तर येणं गरजेचं आहे की परत उद्घाटनाची वाट पाहणं गरजेचं आहे?
आता हा प्रश्न तुम्हाला सत्तेमधल्या लोकांना विचारायला लागेल, कारण काल तर त्यांचं सगळ्यांचं म्हणणं होतं काही झालं तरी आम्ही कार्यक्रम घेणार, असं प्रशासनाकडून काल तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं. त्यामुळे मला वाटलं काहीतरी जादू करणार होतं प्रशासन आणि काहीतरी चांगलं करेल, त्याच्यामुळे मी तर निघालेच होते पुण्याला जायला त्या कार्यक्रमासाठी, पण दुर्दैवाने ते सगळं कॅन्सल झालं.
अमित शहा यांचा नाशिकवर दौरा सुरू झाला. ते राज्यात दोन ठिकाणी नाशिक असेल, नागपूर असेल, दौरा. त्यात प्रत्येक ठिकाणी त्यांनी सांगितलंय की Shard pawar आणि Uddhav thlare यांचा पक्ष फोडा, बूथ लेवलचे कार्यकर्ते फोडा आणि आपल्याकडे या. तुमची प्रतिक्रिया काय?
म्हणजे एक गोष्ट माननीय अमित शहाजींनी कबूल केली आहे की ते स्वतःहून जिंकू शकत नाही. एक तर सहाव्यांदा ते त्या प्रोजेक्टसाठी येणार आहेत, सहावं उद्घाटन आहे त्या पुण्या मेट्रोचं. त्याच्यामुळे माझी विनंती राहील प्रशासनाला की नागरिकांना तुम्ही त्याच्यात कृपा करून नागरिकांची गैरसोय करू नका, मेट्रो सुरू करा. माननीय प्रधानमंत्री येतील तेव्हा त्याच्यातून ते राईड घेऊ शकतील आणि त्याचं उद्घाटन तर झालेलंच आहे ना आधी, पाच वेळा आधी झालेलं आहे, एकदा नाही पाच वेळा.
ऑनलाईन
ऑनलाईन करू शकतात. ॲब्सोल्युटली, खूप सुंदर सूचना आहे. प्राईम मिनिस्टर ऑफिसनी ऐकावी किंवा प्रशासनाने ऐकावी पुण्याच्या.
Devendr fasnvis आणि मुख्यमंत्र्यांमध्ये बदलापूरच्या प्रश्नावरून त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आता सोशल मीडियावर प्रचंड ट्रेंड सुरू आहे की त्या दोघांचं दोघांचं श्रेय आहे स्वरूपाची कृत्य करण्यामागे.
नाही नाही, कसं आहे, त्या व्यक्तीला फाशी झाली पाहिजे होती का दोन हजार टक्के. माझा आग्रह होता की त्याला भर चौकात फाशी द्या, म्हणजे एक समाजात सिग्नल जाईल की हा देश फास्ट ट्रॅक कोर्टनी एफ आय आर वेळेवर करायचा, जो झाला नाही या केसमध्ये. एफ आय आर पटकन फास्ट ट्रॅक कोर्ट, त्याच्यानंतर पब्लिकली फाशी, भर चौकात फाशी द्यायला पाहिजे होती. म्हणजे देशात सिग्नल झाला असता की या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये महिलांच्या विरोधी जो छत्रपती शिवाजी महाराजांनी न्याय दिला तोच अजून चालू आहे. हा सिग्नल द्यायची खूप मोठी संधी होती. धडकी भरायला पाहिजे त्या माणसाच्या ज्याच्या मनातही असा घाणेरडा विचार येईल. ती संधी होती. पण आता कोर्टात तुम्ही बघताय माननीय कोर्टाने काय प्रश्न विचारले, आपल्या कुणाच्या ध्यानी मनी आल्या नाहीत अशा खूप टेक्निकल गोष्टी माननीय कोर्टाने विचारलेल्या आहेत. त्याच्यामुळे सगळेच संभ्रमात पडले. मला अनेक लोक, वर्तमानपत्र आजची बघा, टीव्ही चॅनल्सवरच्या चर्चा बघा, पहिल्या दिवशी सगळे पेढे बेढे वाटत होते की सगळ्यांनाच आनंद झाला होता की बरं झालं आता नराधामाचा खून झाला, काय झालं जे काय झालं ते. पण ज्या पद्धतीने काल त्याला वेगळं चित्र यायला लागलं, जे प्रश्न विचारले गेले, समाजात जी चर्चा चालली आहे, ही खरंच प्रश्न पडायला लागलाय की नक्की काय झालं तिकडे, ही गोळी कशी लागली.